बदलापूर घटनेच्या निषेधार्थ उमरगा शहरात मविआचे मुक आंदोलन. बदलापूर घटनेने सर्वत्र संतापाची लाट उसळली असून त्याच्या निषेधार्थ मविआचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे व काँग्रेस यांच्याकडून उमरगा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी मौन पाळून आंदोलन शांततेत पार पाडले. बदलापूरसारख्या घटना घडू नये यासाठी सरकारने योग्य ती पावले उचलावीत. फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुभाष राजोळे, शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संजय पवार, ठाकरे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष बाबुराव शहापुरे, माजी नगराध्यक्ष रझाक अत्तार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रणधीर पवार, गुंजोटीचे माजी सरपंच विलास वटकर, विशाल कानेकर, माजी नगरसेवक विजय दळगडे, सुधाकर पाटील, महेश शिंदे, सोहेल इनामदार यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने आंदोलनस्थळी उपस्थित होते.